हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी मस्त अशी हवा सुटली, थंडीगार एकदम कानाले झोंबू राहिली. आमची आई पा कशी गुंडाळून बसली आणि अजून चालू आहे तिचं कापूस निवडणं, अजून झालाच नाही, अजून तेवढा राहिला तिचा कापूस निवडायचा. ऊन तर पुरायला म्हणाले, पण हवा एवढी सुटली की कानात थंडीगार हवा भरू राहिली. सगळे कामं उरकले, पण मी अजून काही स्वेटर काढलं नाही बाबा, कारण की स्वेटर काढलं की समजा डेंजरस काम आहे ना. अजून माई ताप काही उतरली नाही एवढी. आणि आज दारचे फुलं लय मस्त दिसू राहिले, लय मस्त आले दारचे फुलं शेवंतीचे. हे एवढंच झाडं जगले पण लय मस्त दिसू राहिले. आणि सगळेच जर झाडं जगले असते तर किती मस्त अंगण दिसलं असतं. अंगणचं सोडा, पण पसारा पा किती मांडला बाहेर. बाजा, दिवाण, गाडी, इकडून बाजा तिकडून बाजा, सारा पसाराच पसारा आहे. आणि माय कानात एवढी थंडी हवा भरू राहिली की लय डेंजर. उन्हात बसा तर उन्हातही थंडी लागू राहिली आज, घरात जावा तर घरातही थंडी लागू राहिली आज. चला मग मी घेतो आता मस्त गरम गरम चहा. अजून चहा नाही घेतला मी, एवढी थंडी वाजू राहिली. आणि सकाळीच कोण आठवण काढू राहिलं माहीत नाही, उचकाय लागू राहिल्या. आणि हे पा तापीचा केवढा मोठा शीन पडला मले, दिसते की नाही काय? हा हा एवढा मोठा शीन पडला आणि एवढा दुखू राहिला लय. चहा दूध तर काढलं सकाळी, स्पेशल आहे दुधाले बुटलं करायला मी, म्हणजे इकडे वास नाही तिकडे वास नाही, याच्यातच काढणे आणि हेच. आणि ठेवला मस्त चहा दुधाचा, घट्ट दुधाचा चहा. आज बनणार आहे भाजी, हरभऱ्याची भाजी मस्त हिरवीगार. आणि लय मोठी करून घेतो, कारण की पहिलीच बार खाऊ राहिली मी आज हरभऱ्याची भाजी. काल आईनं आणली लय मोठी हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याच्या भाजीलेच गेलती आई स्पेशल काल. हे भाजी पाय बरं अशी हे वाटू राहिली जराशी, तशीच दाबून ठेवली, मोकळी काऊन नाही ठेवली?
मोकळीच तर ठेवली होती, अशी ढिल्ली ढिल्ली बांधून ठेवली होती बा. खायचे लोक खान, बाकीची वाहू घाला. काकूच्या नाही घेणं होत आपली भाजी, म्हणून गेलो मी.
मला याची भाजी.
झाली का तयारी वावरात जायची?
हो.
हो माय हो. काही अया बिया हात का याच्यावर?
नाही, एकही नाही हो बाई, काहीच नाही.
पण आता खार नाही आहे भाजीले, आहे की नाही?
खार नाही, काहीच नाही खार.
पाण्यासारखी झाली.
पाणी पाणी दिलाय का? पाणी द्यायला असेल तर मग
नाही ना हो.
नाही नाही, शिप द्यायलाच असेल
काही नाही.
नाही नाही नाही, शिप नाही देत तो पहिला पाणी.
स्प्रिंकलची. स्प्रिंकलची शिप दिली की नाही, त्याचा खार जाते. कुठे हाताले खार, हे खारट लागते ती भाजी.
हे भाजी अशी,
चाटून बा.
मी सांगतो तुम्हाला, भाजी अशी आहे ते.
काहीच खार नाही. काय भाजी आणली मग?
काहीच नाही, त्याला स्प्रिंकलचं पाणी दिलाय.
नाही तर अशी
बोरच नाही तर तिथं कुठलं पिंकरचं पाणी देईन व.
अवा अशी जर हरभऱ्याच्या भाजीत हात घातला की नाही खार लागते अंगाले.
अहो बाई, निरा खार म्हणून नाहीच नाही भाजीले.
नाही ना.
ते मग पाण्याच्या पहिले पेरेल आहे का?
हा, पाण्याच्या पहिले पेरेला आहे ना पोस्टमनीच्या हरभऱ्याबरोबर.
म्हणून मग खार गेला.
एवढा ना आहे ना, एवढा ना.
गेला मग त्याचा खार पाण्यानंच गेला.
हा, त्याच्यावरती तो एवढा असते की नाही तरी हा त्या पाण्याने त्याचा खार गेला.
कारण की दिवाळी लोक पाणी, आता लोक पाणी होतं ना.
मी नाही काढत बाई काळ्या कुड्या. काळ्या कुड्यानं चांगली लागते भाजी.
मला नाही गोड लागत बाई, मा दातात अटकतात ते.
अहो खाऊन पाय मी कशी बनवतो तर. हरभऱ्याची भाजी एक नंबर. तू म्हणशील की सोनी मी सगळेच झाडं आणतो ना हो, तू फक्त भाजी.
सांगते अशी
पण जर जराशी कशी झटकून घेतली की काही अया फया असल्या ते निघून जातात त्या भाजीवरच्या, सगळ्या पडतात खाली. जराशी झटकून घेतो मी चहा शिजेलो.
खातेत लोक खान, बाकीची वाव घाला.
देवाही झटकून देतं का?
आम्ही झटकली नाही बाई, तशीच खाल्ली आम्ही. वहीच नाही याच्यावर, झटक्याचं कामच नाही येईल.
काही सांगता येत नाही बाई, वॉईस नाही तुमचं तर काही आहे माय.
वय असले की वय खूच येतात. आहे माहिती.
टोपरेला वही पहिले घासला.
आणि अशी झटकून घ्यायची मस्त भाजी. अया असल्या तर खाली पडतात भाजी, म्हणजे झटकून झटकून अशी काढून घ्यायची कपड्यावर. हे जे उरणार आहे मग त्याच्यात पायाच्या अया अया जर असल्या तर निघतात, नसल्या तर नाही निघत.
इथल्या घाई घाई लोक काढला होतं डब्बा छान आहे. भाजी बी नाही हे करे.
आता देऊ का टाकून उन्हात? हो.
तुला वाऊ घालायची टॅप सांगतो मी. सगळी भाजी चिमली घरातच हिरवी की मग उन्हात टाका लागते ते, तवा कुठे भाजी हिरवीची हिरवी राहते.
मग ते रातीत ती अशी हवेशीर खायला लागते ना.
आणि डायरेक्ट जर उन्हात टाकली हरभऱ्याची भाजी वाहून ठेवायसाठी ते मग भुरकी होते, ते कशी मशीच दिसते.
पहिले त्याची सगळी वाफ गमवा लागते घरातच सोकू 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 सोकू, मग उन्हात टाका. तू जर डायरेक्ट उन्हात टाकशील तर तू म्हणशील मी खातही नाही हरभऱ्याची भाजी. पाय हो, तू तर म्हणतो आई नाही पाय दिसले. हिरवा भाजीपाला आहे ना तो. हे पा आई, हरभऱ्याच्या भाजीवरची नाही म्हणते काहीच नाही बाई त्यात, आणि आम्ही काही झटकून खाल्ली नाही. भाजी निवडे लोक, चहा शिजून आटला, मी राहिली भाजीतच गुतेल निवड्याची. आणि हरभऱ्याच्या भाजी संग पाहिजे दाण्याची भाजी. तर आईनं काल शेंगा बी आणल्या होत्या, तर आता हरभऱ्याच्या भाजी संग बनवणार आहोत मस्त दाण्याची भाजी. आणि रात्री दाणे काढून ठेवले आणि असे कपड्यात बांधून ठेवले की असे राहतात हिरवेगार, नाही तर याले पडतात लाल लाल चट्टे असे, तसेच मोकळे ठेवले की असे मस्त कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवले का मस्त हिरवेगार राहतात. पाहे राहिला स्वयंपाक आणि राहिली आंघोळ. पहिले लागा लागते आता बकऱ्याच्या तैनातीत. ही अशी पडदा टाकून ठेवतो रात्री, त्याले थंडी नाही लागली पाहिजे म्हणून. आणि सकाळी हा असा लटकवतो तारा, खाली नाही लोंबकला पाहिजे म्हणून. तिन्ही इकडून तीन ठिकाणी अटकवा लागते हा. आणि बकरा सुटे लोक काही आता स्वयंपाक नाही ना, आंघोळ नाही. आता लोक वाजली थंडी आणि आता बकऱ्या द्यावं लागतात सोडून. संध्याकाळी तर मी काही हजर राहत नाही बकऱ्या बांधायला, कारण मी असतो झोपेल. बकऱ्या येतात 3 वाजताच. मग आता नाही संध्याकाळी तर सकाळी त्याची बरोबरी करा लागेल. आणि हे आमच्या मुचक्या बाई लयच त्रास देऊ राहिल्या, पण आता त्याचा त्रास काढाच लागेल मले, कारण मॅच लाड केला आणि मलेच भारी जाऊ राहिला. त्याला काही करू शकत नाही. अजून पाणी तापू राहिलं मस्त चुलीवर आंघोळीचं. आणि दादा करू राहिले जेवण बकरा सोड्यासाठी. सोडतो का बाई तुला बी सोडतो, तुला तर मुचक्याचा निरा पीसच लागते ना व. यान सोडू दे आता. हे घेतलं आमच्या मुचक्या बाईचं मुचकं सोडून. झाली आता ते आजाद दूध प्याले. संध्याकाळ लोक म्हणजे घरी येलो, घरी आल्यावर डबल लागते इले मुचकं. मग तर पाय हे पा, हे पा असे रंगा तिचे पिऊन पाहतेच ते. पा हे पा कावरली जशी त्या जवळच राहा का आता.
पा, एवढी लत लागेल इले, लय डेंजर, दारूपेक्षा डेंजर लत आहे या बाईले. आणि तिच्यासाठी पाहिजे टेप, तो जो डॉक्टर सलाईनले लावतात तो. आता तो टेप काही आणणं होऊन नाही राहिला आणि तो टेप काही कमी महाग नाही, 180 रुपयाचा टेप आहे. आणि आता असे किती टेप लावा तिले? तिच्या जवळून गेलं की काय भिडते बाई. हाय चालू आहे, उठवाय तिथून. आई उठ ना, बकऱ्या सुटू राहिल्या ना, सकाळपासून तू येतेच चालू आहे.
त्याच्या मागे पिलं होती त्यांच्या.
चला सुटल्या आता बकऱ्या.
नाही, जामून नाही.
आणि निघले दादाई बी. आता या ठेवल्याचा पडते आर होय वळलाव्याचा डोस. आता सगळा पसारा पडला. आता स्वयंपाक करू का हा पसारा आवरू मी? अजून आंघोळ राहिली करायची. आता तर कुठे जास्त ऊन तर पुरायला, आता लोक तर वाजली थंडी. स्वस्त आहे का म्हणजे मोठा आहे फक्त ते.
मोठा आहे, मग याच्यापेक्षा अजून मोठा आहे.
अजून मोठा आहे.
माय बाई हो सोन माय बाई.
अरे बापा रे, काय किलो दिले?
30 रुपये, 30.
20 रुपये किलो द्या, घेतो मग 4-5 किलो चांगले. जाऊ द्या, आज काही घेत नाही पपई, लय मस्त आहेत पण पैसे नाही आमच्याजवळ पपई घ्यायला.
राहू द्या ना, पैसे कुठे चालले?
कुठे नाही चालले, पण एक ना एक दिवस तर द्यावाच लागतील ना.
द्यावंच लागते ते तर आहे मग.
मग पाय तर खरी का पायत नाही.
अ बाई, तिकडे पहा ना, बाई वर तर पहा.
वर पाय ना, वर
मोबाईल नाही पाहत.
बरे नाही पाहिजे. तूच घे.
पाय ना. अव गोड आहे का हाती तर घे. हा झालं मग, घेतलं आहे ना. हा पपई आले,
एवढा लहान आम्ही कोण घेते ते? एवढा पपईदार.
घेतलं या बाईनं पपई. हा इकडे पा.
हा ते पहा.
मी नाही.
अ बाई, दुसरं पहा दाखवता काय आपतात ना. अ बाई, इकडे पहा ना, दुसरं पहा ना.
लय चालले ना बाई. एवढा पपई कोण घेते हो?
हे जास्त आहे ना.
हो, याच्या मोठा आहे.
कानीला कमायचीच ठेवता. हा एवढाले पपई आणत असतात का?
मग एक खान तिकडेच पा.
कुकडे पा,
तिकडे पहा, मोबाईलच्या इकडे पहा तिच्या.
एक खान कुकडे पा.
ते पहा.
तिकडेच पा.
सोना नाही पाहू ना, या दादाने एवढे पपई आणले मोठा हा ते मोबाईलच्याच पाहिजे.